शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आरटीई प्रवेश प्रक्रियेतील अर्ज नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्या दोन दिवसानंतर सात हजार दोनशेहून अधिक अर्ज दाखल झाले असून पालकांना अर्ज भरण्यासाठी तीस एप्रिलपर्यंतची मुदत आहे. राज्य सरकारनं आरटीई प्रवेश प्रक्रियेत बदल केल्यानंतरची ही पहिलीच प्रवेश प्रक्रिया असल्यानं या प्रक्रियेला पालकांचा कसा प्रतिसाद मिळतो ही बाब महत्त्वाची ठरणार आहे. आरटीई अंतर्गत वंचित, दुर्बल आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकातील विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के राखीव जागांवर प्रवेश दिले जातात. शालेय शिक्षण विभागानं यंदा आरटीई प्रवेश प्रक्रियेत महत्त्वपूर्ण बदल केलाय. त्यानुसार विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरपर्यंतच्या अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत प्रवेश देण्यात येणार आहे. येथील उपलब्ध शाळा नसल्यास स्वयं अर्थसहाय्यित खाजगी शाळेत प्रवेश दिला जाणार आहे. शाळा निवडताना पालकांना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि त्यानंतर स्वयं अर्थसहाय्यित शाळा या प्राधान्य क्रमानुसार प्रवेश दिला जाणार असल्याचं शिक्षण विभागानं यापूर्वीच स्पष्ट केलं आहे. या बदलामुळे यंदा आरटीई प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यास विलंब झाला. सोळा एप्रिलपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आरटीई प्रवेशाच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार राज्यभरातील शहात्तर हजार बेचाळीस शाळांमध्ये आठ लाख शहाऐंशी हजार दोनशे बेचाळीस जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. गेल्या वर्षी केवळ खाजगी शाळांमधील आरटीईच्या एका लाखांपेक्षा अधिक जागांसाठी तिपटीहून अधिक अर्ज दाखल झाले होते. त्यामुळे आरटीई प्रवेशांच्या बदललेल्या प्रक्रियेनंतर यंदा अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत प्रवेशाला प्राधान्य दिलं जाणार असल्यानं प्रवेश प्रक्रियेला पालकांचा कसा प्रतिसाद मिळतो, किती अर्ज येतात ही उत्सुकतेची बाब ठरणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.